नमस्कार, मी Rahul Kulkarni. कतार हे तसं एवढंसंच देश आहे, पण ह्या देशाचं महत्त्व असं की मध्यपूर्वमध्ये अमेरिकेतला सर्वात मोठा लष्करी तळ कतारमध्ये आहे आणि त्याच कतारची एक आंतरराष्ट्रीय बातम्या देणारी वाहिनी म्हणजे अल जझीरा. ही अल जझीरा हे कतारचं अमेरिकेबरोबरचं एवढं सख्य असून सुद्धा सतत पाश्चात्य राष्ट्राच्या, खास करून ज्यांना कथितरित्या अतिरेकी ठरवून अमेरिका आणि त्यांचे मित्र सतत कारवाया करत असतात, अशा राष्ट्राच्या धोरणावरती टीका करत असते. आणि त्याच कतारच्या दोहामध्ये जेव्हा आज एक महत्वाची बैठक होते आहे आणि ज्याला पाकिस्तान खास करून उपस्थित आहे, तर अशा वेळेला आपलं तिथं लक्ष असणं फार गरजेचं आहे. कतारमध्ये इस्रायल विरोधामध्ये 50 मुस्लिम देश एकत्र आले आणि इराणने असं म्हटलंय की इस्लामिक देशाने इस्रायलशी संबंध तोडावेत आणि पाकने असं म्हटलंय की नाटो सारखे सैन्य आपण बनवायला हवं. आणि मी इथं म्हटलं की इथं आपलं लक्ष असायला पाहिजे. नाटो म्हणजे काय, तर युरोपियन राष्ट्राची एक अशी संघटना की ज्या संघटनेच्या संरक्षणाची जबाबदारी अमेरिकेनं घेतलेली आहे. आणि अलीकडे पोलंडमध्ये रशियाची जी ड्रोन त्यांच्या हद्दीमध्ये गेली, त्यानंतर अलीकडेच ज्या राष्ट्राची आर्थिक प्रगती ही कोणत्याही युरोपियन राष्ट्रापेक्षा खूप चांगली आहे आणि ज्या राष्ट्रानं आपल्या संरक्षण सिद्धतेसाठी जी चूक जर्मनीने केली आणि काही प्रमाणामध्ये सुरुवातीला जपाननी केली होती आणि नंतर जपानचा चीनबरोबरचा जो काही संघर्ष आहे ते बघून त्यांनी आपलं धोरण बदललं. पण जर्मनी दीर्घकाळ संरक्षणासाठी अमेरिकेवरती अवलंबून राहिली, पण पोलंडनी आता ते बदललं. पोलंड स्वतःच्या संरक्षण सिद्धतेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये पैसे खर्च करत आहे. म्हणजे त्यांच्या जीडीपीच्या 4% अधिकचा पैसा पोलंड आपल्या संरक्षण सिद्धतेवरती खर्च करतो. त्या पोलंडच्या हद्दीमध्ये जेव्हा रशियाचे ड्रोन गेले तेव्हा एक भीती अशी व्यक्त झाली की आता ठरलं झालं, या नाटो देशाच्या हद्दीमध्ये घुसून लष्करी कारवाई करण्याचा रशियाचा प्रयत्न म्हणजे आता तिसऱ्या महायुद्धाची नांदी, कारण अमेरिकेला त्यात यावं लागेल. नाटोचे जे काही क्लॉज सब क्लॉज आहेत त्याच्यापैकी जो आर्टिकल 5 की 4 ते फार महत्वाचं आहे की नाटो सदस्यापैकी कोणत्याही एका सदस्यावरती कोणत्याही नाटो व्यतिरिक्तच्या सदस्याने हल्ला केला तर त्या सदस्याच्या रक्षणासाठी ते बाकीची सगळी राष्ट्र एकत्रित येतील. आणि युक्रेन नाटोचा सदस्य बनला असता तर काय झालं असतं याची भीती होती, म्हणूनच रशियाने युक्रेनवरती हल्ला केला असं म्हणतात. नाटोच्या ह्या स्पेशल क्लॉजेसपैकी एक क्लॉज जो अमेरिकेसाठी वापरला गेला, ते 9/11ला जेव्हा अमेरिकेच्या ट्विन टॉवरवरती हल्ला झाला, त्याच्यानंतर नाटो सगळे देश एकत्रित आले आणि ते सो कॉल्ड ऑपरेशन जे दहशतवाद्यांच्या विरोधातलं ऑल आउट राबवलं गेलं. हे नाटोचं महत्व आहे. आणि जेव्हा पाकिस्तान आता असं म्हणत आहे की सगळ्या मुस्लिम राष्ट्रांनी एकत्रित यावं आणि त्या बैठकीत 50 पेक्षा अधिकचे मुस्लिम राष्ट्राचे प्रतिनिधी उपस्थित आहेत, तेव्हा भारताचं फार बारकाईने लक्ष असायला हवं. आज कतारची राजधानी दोहा इथं इस्रायल विरोधात एक विशेष बैठकीसाठी 50 मुस्लिम देशांचे नेते जमले आहेत. ही बैठक अरब लीग आणि इस्लामिक सहकार्य संघटना OIC यांनी बोलवली आहे. आणि हे विसरू नका की भारत आणि पाकिस्तान दरम्यान जेव्हा संघर्ष सुरू होता, तर ज्या तुर्कीला आपण त्यांच्या अडचणीच्या काळात म्हणजे भूकंपाच्या काळामध्ये भरभरून मदत केली, त्या तुर्कीने पाकिस्तान हे इस्लामिक राष्ट्र आहे असं म्हणून पाकिस्तानला मदत केली. तर हा जो धार्मिक एकोप्याचा भाग काही राष्ट्रामध्ये आहे, अर्थात सगळेच काही तसे नाही आहेत. आणि हे इराणनी का म्हटलं की इस्लामिक देशाने इस्रायलबरोबर संबंध तोडावेत, कारण जॉर्डन आणि सौदी अरेबिया यांचा अमेरिकेच्या थ्रू इस्रायल बरोबर खूप चांगला कनेक्ट आहे. म्हणजे जेव्हा इस्रायलनी गाझामध्ये हल्ला केला आणि मी ते सगळं युद्ध कव्हर केलं, तेव्हा ह्या देशाने अगदी इन्क्लुडिंग कतारने सुद्धा, कारण जे काही होस्टेज आता सोडलेत इस्रायलचे, जे 183 लोक पकडले होते ह्या हमासच्या अतिरेक्यांनी, त्यांच्यासाठीची मध्यस्थी ही कतारनी केलेली आहे. पण हे जे संबंध आहेत ते अमेरिकेच्या माध्यमातनं इस्रायल बरोबरचे चांगले संबंध जे सुरळीत आहेत त्या राष्ट्रांनी हे संबंध तोडावेत असं म्हटलं आहे. आणि म्हणून या संघटनांच्या बैठका फार महत्वाच्या आहेत. 9 सप्टेंबरला कतारवर इस्रायलनं हल्ला केला. का केला? तर कतारमध्ये हमासचे काही लोक अतिरेकी संघटनेचे, जे इस्रायलचे लेखी अतिरेकी संघटना आहे, ते बैठकीसाठी आले होते आणि त्यांनी थेट, आणि इस्रायल कशाचाच विचार करत नाही, त्यांची नॅशनल सिक्युरिटी हा एवढा प्राधान्यक्रम आहे आणि त्यांना त्यांच्या अस्तित्वाचाच प्रश्न असल्यामुळं ते एकाच वेळेला अनेक देशाबरोबर युद्ध करू शकतात. ते त्यांना परवडतं, कारण अमेरिका त्यांना सिनेटनीच दरवर्षी सिनेटकडनं मान्यता घेऊन अमेरिका इस्रायलच्या संरक्षणाची जबाबदारी उचलते. आणि इस्रायल अमेरिकाच्या त्या संबंधामध्ये ऐतिहासिक अगदी 1946 पासूनचा संदर्भ आहे. तर अशा ह्या इस्रायलनी जेव्हा हा हल्ला केला 9 सप्टेंबरला, तेव्हा 5 हमास सदस्य आणि एक कतारी सुरक्षा अधिकारी ठार झाला. गाझामधल्या 2 वर्षापासून सुरू असलेल्या युद्ध संपवण्याच्या अमेरिकेच्या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी हे हमासचं पथक तिथं आलं होतं. आणि म्हणूनच आजच्या बैठकीच्या आधी इराणचे अध्यक्ष मसूद पाझिकशान यांनी मुस्लिम देशांना इस्रायल बरोबरचे संबंध तोडायला सांगितले आहेत आणि इस्लामिक देशांना तुम्ही एकत्र या असं ते म्हणाले आहेत. आणि पाकिस्ताननी म्हणून सुचवलं आहे की नाटोसारखं एक संयुक्त सैन्य तयार करावं. आणि म्हणून आपलं इथे खूप बारकाईने लक्ष असायला हवं. जर खरोखर नाटोसारखं तसं सैन्य बनलं, आणि मी आत्ताचेच तुम्हाला जे सगळे क्लॉज सांगितले आणि मध्ये तुर्कीनं आपल्याबरोबर केलेला व्यवहार सांगितला, तर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी इस्रायल बरोबर जे कडक काय त्यांच्या भाषेत विधान केलं की आम्ही तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही गाझामध्ये हल्ला केला वगैरे, तर त्या कॉन्टेक्स्टमध्ये नाटोसारखी कॉन्सेप्ट पुढे येतं का हे आपल्याला बघावं लागणार आहे. कारण एक ह्या संदर्भातली रविवारी परराष्ट्र मंत्र्यांची एक बंद दाराआड बैठक झालेली आहे. इस्रायल विरोधच्या कारवाई करण्यासाठी इस्लामिक देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांची दोहा येथे बंद दाराआड एक बैठक झाली. कतारचे पंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्री शेख मोहम्मद बिन अब्दुल रहमान बिन जासिम अल थानी यांनी इस्रायलच्या हल्ल्याचा निषेध केलेला आहे, जो त्यांच्या देशात केला आहे. आणि कतार आपल्या सार्वभौमत्वाचंच रक्षण करण्यासाठी समर्थ आहे आणि आम्ही ते सगळं ते करू असं ते म्हटलेत. आणि म्हणून पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री जे तिथे होते मोहम्मद इशाक दार यांनी जगभरातल्या मुस्लिमांनी या बैठकीवर लक्ष ठेवून आहेत सगळे आणि संयुक्त संरक्षण दल आपण स्थापनच केलं पाहिजे असं जे म्हटलेलं आहे ते यासाठी महत्वाचं आहे की सध्या पाकिस्तान हा एकमेव असा देश आहे की ज्याच्याकडे, म्हणजे मुस्लिम देश आहे की ज्याच्याकडे अणुबॉम्ब आहेत. त्यामुळे ती एक ताकद ह्या इस्लामिक राष्ट्राबरोबर जोडून त्या इस्लामिक राष्ट्राबरोबर आपला एक सौहार्द वाढवून एक असा प्रतिस्पर्धी संघ उभा करण्याच्या प्रयत्नात पाकिस्तान आहे, ज्याच्याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. कतारनी ह्या इस्रायलच्या हल्ल्यानंतर त्यांच्यावरती कडक टीका केली. मग ते ह्याला भ्याड हल्ला पण म्हणालं इस्रायल. तर इस्रायलनी पुढं काय म्हटलंय आणि इस्रायल भेट नाही कोणाला. अर्थमंत्री बेझाझेल स्मॉट्रिच यांनी सांगितलं की आम्ही या कारवाईचं कौतुक करतो. दहशतवाद्यांना जगात कुठेही इस्रायल सूट मिळू देणार नाही. त्यांनी एक्सवरती एक पोस्ट लिहिली आणि ते असं म्हणाले की इस्रायली सैन्य, ज्याला IDF म्हणतात, आणि इस्रायली गुप्तचर संस्था यांनी योग्य पद्धतीनं कोऑर्डिनेशन केलं, इनपुट्स घेतले आणि त्याप्रमाणे आम्ही दूर अंतरावरती असलेल्या कतारमध्ये ही कारवाई केली. आणि महत्वाचं म्हणजे संयुक्त राष्ट्रानं ह्या कतारवरती झालेल्या हल्ल्याचं कौतुक केलेलं आहे, समर्थन केलंय. संयुक्त राष्ट्र संघाची शुक्रवारी एक महासभा झाली आणि त्यात इस्रायलचे राजदूत डॅनी डॅगन यांनी कतारमधल्या हमास नेत्यावर झालेल्या इस्रायली हल्ल्याचं त्यांनी तिथे बसून समर्थन केलं. ते म्हणाले की इस्रायलनं 9 सप्टेंबरला जो दोहावरती अचूक हल्ला केला, हा हल्ला हमास नेत्यांना आम्ही टार्गेट करून केला होता, जे वर्षानुवर्ष इस्रायल विरोधात हल्ल्याची योजना आखत आहेत आणि लोकमान्यता प्राप्त किंवा मेनस्ट्रीम मधले ते पॉलिटिशियन नव्हते की ज्यांना आम्ही हल्ल्यात मारले, ते दहशतवादी होते आणि त्यामुळं आमच्या ह्या सगळ्या हल्ल्याचं आम्ही समर्थन करतो. पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू तर पुन्हा असं म्हणाले की ह्या सगळ्या हल्ल्याची आम्ही पूर्ण जबाबदारी घेतो आणि अमेरिकेनं सुचवलेल्या प्रस्तावावरती, म्हणजे शांततेच्या प्रस्तावावरती चर्चा करण्यासाठी जरी हे लोक एकत्रित आले होते तरी ते दहशतवादी होते, अशा पद्धतीचा त्यांचा स्टँड आहे. हे खूप इंटरेस्टिंग आहे. काय इंटरेस्टिंग आहे तर एक संधी पाकिस्तानला कुठूनही मिळाली की ते त्या संधीचा पुरेपूर वापर करतात. आत्ता जरी त्या चर्चेच्या केंद्रस्थानी भारत नसला तरी भविष्यामध्ये अशी एखादी संघटना हे भारताच्या विरोधामध्ये निश्चितपणे वापरलं जाईल आणि म्हणून आपल्याला ह्याकडं पूर्णपणे लक्ष ठेवायचं आहे. गाव पातळीपासून ते जागतिक पातळीपर्यंत, अर्थकारणापासून ते युद्धासंदर्भात, समाजकारणापासून ते आरक्षणाच्या लढाईपर्यंत, अशा प्रत्येक गोष्टीवरती आपल्याला यासाठी लक्ष ठेवायचं आहे. एकतर शांतपणे, नीटपणे, सत्याच्या जवळ जाणारं, नीट अभ्यास करून सोप्या मराठीमध्ये मांडण्याचा हा प्रयत्न तुम्हाला आवडतोय म्हणून आणि ते अधिकात अधिक लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवत आहात म्हणून. आणि शेवटी मराठी ही जगामध्ये 5व्या 6व्या क्रमांकाची सर्वाधिक लोकसंख्येद्वारे बोलली गेलेली भाषा आहे आणि म्हणून त्या भाषेमध्ये आपल्याला सगळ्या जगाचं ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. थांबूया आपण इथे. Thank you.